श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि या ग्रंथाचं चिंतन करत असताना ब्रह्मवेत्ता कसा असतो, त्याचं आचरण कसं असतं याविषयीचा उपदेश, अंतिम उपदेश गुरु शिष्याला करतायत आणि गुरु शिष्य संवादातून आचार्य आपल्याला सांगतायत. तो विचार पुढे नेण्यापूर्वी चारशे चाळीस, पाचशे चाळीस ते पाचशे त्रेचाळीस या श्लोकांचं एकत्र पठण करूया.
विमानमालंब्य शरीरमेतद्भुनक्त्यशेषान् विषयानुपस्थितान् परेच्छया बालवदात्मवेत्ता यो व्यक्तलिंगो ननुशक्तबाह्यः. दिगंबरो वापि च सांबरो वा त्वगंबरो वापि चिदंबरस्थः उन्मत्तवद्वापि च बालवद्वा पिशाचवद्वापि चरत्यवन्याम्. कामान् निष्कामरूपी संचरत्येकचरो मुनिः स्वात्मनैव सदा तुष्टः स्वयं सर्वात्मना स्थितः. क्वचिन्मूढो विद्वान् क्वचिदपि महाराजविभवः क्वचिद्भ्रान्तः सौम्यः क्वचिदजगराचारकलितः क्वचित् पात्रीभूतः क्वचिदवमतः क्वाप्यविदितः चरत्येवं प्राज्ञः सतत परमानंदसुखितः. प्राज्ञः परमानंद सुखितः एवं चरती. एवं चरती कशा प्रकारे तो नित्य आनंदामध्ये रममाण होऊन विचरण करतो, भ्रमण करतो. तर त्यामध्ये म्हटलं की तो कधी मूढासारखं आचरण करतो, कधी विद्वानासारखं करतो, कधी राजा महाराजांच्या विभवाने युक्त असतो, कधी नसतो, कधी सन्मानित होतो, कधी तिरस्कृत होतो, कधी अज्ञात राहतो, परंतु या सर्व अवस्थांमध्ये तो परमानंदामध्ये स्थित असतो. जीवनमुक्तानंद लहरी नामक ग्रंथामध्ये किंवा जीवनमुक्तानंदच वाटतं असो, तिथे आचार्यांनी सांगितलंय मौने मौनी गुणिषु गुणिनः पंडिते पंडितश्च. तो कसं वागतो, जे मौ मौने मौनी, जे मुनी आहेत, मननशील आहेत, मौन धारण करणारे, त्याच्यामध्ये मौन धारण करून असतो. गुणी लोकांमध्ये गुणीजनांसारखा वावरतो, पंडितांमध्ये पंडितांसारखा वागतो, मूर्खांमध्ये मूर्खांसारखा वागतो, बालकांमध्ये बालकांसारखा वागतो. असा तो आचरण करणारा, विचरण करणारा तो ज्ञानी असतो. असा तो जीवनमुक्त महात्मा असतो. त्याला स्वतःचे पूर्वग्रह नसतात, आढेवेढे नसतात, काही नसतं. हे सांगून आता पुढे म्हणतायत आचार्य पाचशे चव्वेचाळीस, निर्धनोपि सदा तुष्टोप्यसहायो महाबलः नित्यतृप्तोप्यभुञ्जानोप्यसमः समदर्शनः. निर्धनः अपि सदा तुष्टः, जो ब्रह्मवेत्ता आहे निर्धन असून देखील सदा तुष्ट असतो, नित्य संतुष्ट असतो.
असहायः अपि महाबलः, असहाय असला तरी महाबलवान असतो. नित्यतृप्तः अपि अभुंजानः, कोणताही अनुभव न करता, कोणत्याही विषयांचा उपभोग न करता तो नित्यतृप्त असतो. असमः समदर्शनः अपि असमः, आणि असमान व्यवहार करत असताना दिसून देखील तो सर्वत्र समदर्शी असतो. किती उदाहरणं देता येतील. सगळी जी काही भगवत भक्तांची, जीवनमुक्तांची, आपल्याला जी काही संतांची चरित्र माहिती आहे त्याच्यामध्ये हे सगळे प्रकार आहेत. असमान असून सम, निर्धन असून धनी, असहाय असून महाबल. तिकडे भक्तीचा विचार आहे, तिथे ईश्वर कृपेने सगळंच होत आहे, हा सगळा जरी भाग असला तरी जीवनमुक्ताच्या दृष्टीने विचार करत असताना जीवनमुक्त महात्मा या सगळ्यामध्ये का आहे? कारण त्याला माहिती आहे जे काही बल आहे, जे काही होत आहे ते सर्व काही ते सर्व काही त्या परब्रह्माच्याच आधारावरती, अधिष्ठानावरती होत आहे आणि ते परब्रह्म मी आहे. सगळ्यामध्ये जे जे काही विरुद्ध दाखवलंय तो विरोधाभास हा द्वैतातून निर्माण झालेला आहे आणि ते द्वैत त्या जीवनमुक्त महात्म्याच्या ठिकाणी नसतं. पहिलंच पहा, निर्धन निर्धनोपि सदा तुष्टः, निर्धन असून देखील नित्यतुष्ट. अगदी आत्ताचं उदाहरण घ्यायचं म्हटलं म्हणजे आपल्या समोरचं म्हटलं नाही तरी महाराष्ट्रातील संत तुकाराम महाराजांचं चरित्र पाहिलं, तुकोबारायांचं चरित्र पाहिलं तर निर्धनोपि सदा तुष्टः. भागवतातील उदाहरण पाहायचं म्हटलं तर सुदाम्याचं चरित्र पहा, दोन्ही तेच आहे, निर्धनोपि सदा तुष्टः. तर पुढे असमोपि समदर्शिनः, असहायोपि महाबलः. असहायोपि महाबलः, कोणत्याही भक्तांचं ज्यांचं रक्षण केलंय भगवंतांनी त्याचं चरित्र पहा.
भगवंतांनी, ते बल भगवंतांचं आहे. असहाय वाटलं आता मृत्यू निश्चित आहे, परंतु भगवंतांनी रक्षण केलंय. असहाय असून देखील महाबल आहे. पुढे म्हणाले नित्यतृप्त अपि अभुंजानः, कोणताही उपभोग न करता नित्यतृप्त असतो. कोणताही उपभोग न करता तो नित्यतृप्त असतो. याचं कारण असं आहे की अंतःकरणामध्ये कोणतेच त्याला भोग नाहीत, अंतःकरणात कोणतीच इच्छा नाही, तो नित्यतृप्तच आहे. जे आपल्या स्वरूपाचा अनुभव करतायत त्यांना बाह्य भोगांनी काय कमी जास्त व्हायचं, काही होत नाही. आणि पुढे असमोप्य समदर्शिनः, असमः अपि समदर्शनः, असमोपि समदर्शिनः, समदर्शनः आहे तो समदर्शी आहे. कसं तर सगळ्यांशी एक सारखा व्यवहार करणं हे समदर्शन नव्हे, तो मूर्खपणा आहे. सगळ्यांशी एक सारखा व्यवहार करणं म्हणजे समदर्शन नव्हे. सगळ्यांशी व्यवहार करत असताना त्यामध्ये रागद्वेष नसणं आणि स्वार्थ नसणं हे समदर्शन आहे. पिसाळलेला कुत्रा समोर ना आला तर असं म्हणू नये की त्याचा आत्मा माझा आत्मा सारखाच आहे, आम्ही एकच आहोत, कशाला हला. काठी घेऊन त्याला दूर केलंच पाहिजे, मारलंच पाहिजे. म्हणून थोडा विचार, थोडा विषयांतर करतो, वेळ आहे आपल्याकडे. ही हा दृष्टीचा भेद आहे, लक्षात घ्या. आपल्या कृतीचा काय परिणाम होणार आहे किंवा तो कसा होईल याचा विचार करण्याचं सामर्थ्य आपल्याकडे नाहीच आहे आणि करूही नये. कारण गहना कर्मणोगती हे जे म्हटलं त्याचं कारण हेच आहे. आपण केलेल्या कर्माचा परिणाम काय होईल, काय फळ मिळेल हे आपण कधीच सांगू शकत नाही, आपल्याला सांगता येत नाही. परंतु एक मात्र आपण करू शकतो, शास्त्राच्या अनुसार कर्माचं आचरण करत असताना प्रत्येक जीवाच्या ठिकाणी तो करुणाभाव, तो दृढ भाव ठेवला पाहिजे. आता हे सगळं कशासाठी सांगितलं, तर मानून चालू की तो पिसाळलेला कुत्रा समोर नाही येतोय, हे आल्यानंतर त्याच्या ठिकाणी करुणाभाव जागृत झाला, त्याला का मारा? परंतु त्याला का मारा हे म्हणत असताना तो जितक्या लोकांना इजा पोहोचवणार आहे, हानी पोहोचवणार आहे, त्यांच्याविषयीच्या करुणाभावाचं काय, हा प्रश्न उपस्थित होतो. म्हणूनच व्यवहारामध्ये समदर्शन असूच शकत नाही. व्यवहारामध्ये भिन्नता असते, भेद असतोच, कारण जीवांची सगळ्यांची उत्पत्तीच तशी आहे, भेदात नाही. पण प्रत्येकाच्या ठिकाणी असणारी दृष्टी जी आहे ती मात्र समान असावी. यातूनच दंडनीतीची निर्मिती आहे. आता हे विषयांतर आहे तरी पण विषय आलाय म्हणून सांगतो. जर समदर्शित्व असेल तर सगळेजण जीव आहेत, सगळेजण आत्मस्वरूप आहेत, सगळ्यांना त्यांच्या पापपुण्याचा उपभोग हा नंतर घ्यावा लागणार आहे, हा विचार दंडनीतीला मान्य नाही. न्याय आपण जे म्हणतो, न्याय म्हणजे न्यायदर्शन नव्हे, दंडनीती आपण ज्याला लॉ म्हणतो त्यामध्ये त्याला ते मान्य नाही. त्याला तो व्यवहार पाहावाच लागतो आणि त्याप्रमाणे शिक्षाही द्यावीच लागते, कारण तो व्यवहार आहे. आणि ती शिक्षा सुद्धा कशासाठी आहे, तिकडे समदर्शित्व आहे म्हणून त्याने केलेले जे काही प्रताप आहेत त्यामुळे एकाला हानी झाली, ती इतरांना होऊ नये, हे समदर्शित्व. पण हा समान सामान्य विचार करण्याची क्षमता सर्वसामान्यांमध्ये नसते, हे दुर्दैव आहे. म्हणून तर जीवनमुक्ताच्या लक्षणामध्ये असमोप्य समदर्शन हा म्हटलं. भगवद्गीतेतलाच दृष्टांत सांगायचा आणि या विषयाचा समारोप करायचा तर भगवंतांनी मा मनुस्मर युद्धच हे का सांगितलं, किंवा युध्यस्व अर्जुनाला सांगत असताना त्यांच्या ठिकाणी रागद्वेष, क्रोध, द्वैतभाव, द्वै द्वंद्व अंतःकरणामध्ये ठेवू नको. लाभालाभौ जयाजयौ, लाभ अलाभ, जय पराजय हे सगळं टाकून तू लढ. कारण लाभ अलाभ, जय पराजय म्हटल्यावरती त्या समोर असलेल्या कौरवांच्या ठिकाणी रागद्वेषाधिक भावना जर निर्माण झाली तर त्यातून तू पाप पुण्याला जन्म देणार आहेस, त्या कर्मांना जन्म देणार आहेस.
अर्थात तू केलेल्या कर्माच्या प्रायश्चित्त कर्मांबद्दल प्रायश्चित्त व्यवहारानुसार तुला करावीच लागतील, भोगावी लागतील, करावी लागत असली तरी देखील तुझ्या अंतःकरणावरती होणारा जो त्याचा परिणाम आहे रागद्वेषाचा, संस्कारांचा, तो होणार नाही. हा कर्मयोगाचा विचार आहे. महाभारताच्या युद्धानंतर आपल्याच बांधवांचा केलेला परिपात या सगळ्यांसाठी त्यांना दिलेलं जे काही प्रायश्चित्त आहे सगळ्या पांडवांनी घेतलं. आपल्याच भावंडांचं तर्पण इत्यादी कार्य देखील केलं, कारण तो व्यवहार आहे. पण अंतःकरणामध्ये समदर्शित्व पाहिजे. असमोप्य समदर्शन हा विचार आहे. आता पुढे आचार्य अजून वर्णन करतायत. आचार्य म्हणतायत पाचशे पंचेचाळीसावा श्लोक, अपि कुर्वन्न कुर्वाणश्चा भोक्ता फलभोग्यपि शरीर्यप्यशरीर्येष परच्छि परिच्छिन्नोऽप्य सर्वगः. एष हा ब्रह्मवेत्ता, हा जो ब्रह्मवेत्ता आहे, कुर्वन् अपि अकुर्वाणः, करून देखील तो सगळ्याचा अकर्ता आहे. कर्म करत असताना देखील तो सगळी कर्म करून तो अकर्ता आहे. अभोक्ता फलभोग्यपि, फलभोगी अपि अभोक्ता, फळाचा उपभोग घेऊन देखील तो अभोक्ता आहे. शरीरी असून देखील अशरीरी आहे. परिच्छिन्नोपि सर्वगः, सर्वग असून देखील परिच्छिन्न आहे. हा ब्रह्मवेत्ता सगळं करत असताना देखील अकर्ता आहे, सगळ्या फळांचा उपभोग घेत असताना देखील अभोक्ता आहे, शरीर धारण करून देखील शरीर रहित आहे आणि परिच्छिन्न असून देखील सर्वव्यापी आहे. आता इथे भौतिक दृष्टी आणि जीवनमुक्ताची दृष्टी हाच विचार. म्हणालेत काय, कुर्वतो नास्ति कर्तृता कुर्वन्नपि कुरु अकुर्वाणा. कर्तृत्व, भोक्तृत्व, शरीरत्व, परिच्छिन्नत्व हे सगळं उपाधीकडे.
कुर्वन अपि अकुर्वाणः, सगळी कार्य ही उपाधीच्या ठिकाणी आहेत, स्वरूपाच्या ठिकाणी नाही. त्यामुळे उपाधी दृष्टीने तो कर्म करत असताना जरी दिसत असला तरी देखील तो त्या उपाधीशी तादात्म्य न पावलेला असल्यामुळे, त्या तादात्म्याचं कारण असणारं अज्ञान नष्ट झालेलं असल्यामुळे तो अकर्ता आहे. प्रारब्धाच्या योगाने शरीर चालतंय, बाकी काही नाही. पुढे म्हणाले फलभोगी अपि अभोक्ता, भोक्तृत्वही नाही. जसं कर्तृत्व नाही तसंच भोक्तृत्व देखील नाही, आणि भोक्तृत्व नसल्यामुळे तो अभोक्ता आहे. शरीरधारी, शरीर धारण करणारा असून देखील तो शरीररहित आहे, कारण शरीराशी आता त्याचं तादात्म्य नाही. आणि परिच्छिन्नोपि सर्वगः, शरीर असल्यामुळे तो परिच्छिन्न वाटतोय, पण तसं नाहीये, सर्वगः, कारण ते जे चैतन्य आहे ते सर्वगत आहे. पुढे म्हणतायत आचार्य पाचशे सेहेचाळीस, अशरीरं सदा संतमिमं ब्रह्मविदं क्वचित प्रिया प्रिये न स्पृशतस्तथैव च शुभाशुभे. अशरीरं वा वसंतं न प्रिया प्रिये स्पृशतः. छांदोग्योपनिषदाने घोषणा केली, इथे आचार्य तेच म्हणतायत, सदा अशरीरम संतम, नित्य अशरीर असल्यामुळे, अशरीर शरीररहित नव्हे, कारण शरीर रहित असं म्हटलं तर व्यवहारामध्ये ते प्रेतपिशाचांकडे देखील जातं. वायुरूपाने राहणारे ते जे असतात जीव, अतृप्त आत्मे आपण ज्यांना म्हणतो, आता अतृप्त आत्मा कसा असू शकेल? आत्मा हा नित्यतृप्तच आहे, परंतु असो अतृप्त जीवात्मा असं म्हणू, तसं नव्हे. अशरीरम आत्मस्वरूप, अशरीरम संतम इमं ब्रह्मविदम, या ब्रह्मवेत्याला, ब्रह्मविद महात्म्याला स्प्रिया स्प्रिये न स्पृशतः, प्रिय अप्रिय कधीही स्पर्श करू शकत नाही. तथा एवच शुभाशुभे, आणि किंवा शुभ किंवा अशुभ देखील स्पर्श करू शकत नाही.
अशरीरम वा वसंतम न प्रिया प्रिय स्पृशतः. आचार्य म्हणतायत शरीराशी सदा असंबंध असल्यामुळे, शरीराने असंबद्ध असल्यामुळे, शरीराने बांधलेलं नसल्यामुळे किंवा शरीराशी तादात्म्य नसल्यामुळे, त्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थित झालेलं असल्यामुळे त्या ब्रह्मविद महात्म्याला प्रिय अप्रिय, शुभ अशुभ स्पर्श करू शकत नाही. एक फार सुंदर वचन आहे. एकदा महात्म्याकडे त्यांचे शिष्य गेले, म्हणाले अहो काय तुमचं लक्ष नाही का? महात्मा म्हणाला काय झालं? गुरुजी म्हणाले काय झालं ते तर सांगा काय. शिष्य म्हणाले अहो लोक गावामध्ये काय काय तुमच्याबद्दल बोलतात, तुम्हाला नावं ठेवतात. ते म्हणाले त्यांना निंदा करायची तर करून देत, ते निंदा करतायत ती या शरीराची करतायत, आणि त्यातूनही पलीकडे ते माझी निंदा करत असताना शरीराची करतायत, आणि जर आत्म्याची निंदा करत असतील तर ते स्वतःचीच निंदा करतायत, कारण आत्मस्वरूप सगळ्यांमध्ये सारखं आहे. ही समदृष्टी, हा विचार आहे, हा अशरीरी भाव आहे. त्यांना काही सुख दुःख पोहोचत नाही, काही नाही. शुभ अशुभ, प्रिय अप्रिय या सगळ्यामध्ये ते समान असतात. त्यांच्यामध्ये हेय त्याज्य भाव नसतो. काय घ्यावं काय टाकावं असं काही नसतं. नहवै सशरीरस्य सतः प्रियाप्रिययोः अपहतिरस्ति अशरीरं वा वसंतं न प्रियाप्रिये स्पृशतः. जोपर्यंत शरीराशी तादात्म्य आहे तोपर्यंत त्या जीवाला प्रिय अप्रिय हे भोगावंच लागेल, त्याला त्रास देणारच. अशरीरम वा वसंतम न प्रिया प्रिय स्पृशतः. परंतु शरीराशी असणारं तादात्म्य नष्ट झालं असता मात्र, ते अज्ञान नष्ट झालं असता त्याला प्रिय अप्रिय, शुभ अशुभ स्पर्श करत नाही. अजून आता आचार्य विचार सांगणार आहेत, परंतु तो विचार पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.